याचं कारण म्हणजे खरं तर मला आधी असं वाटलं की ही गोष्ट सगळ्यांना अशी दाखवावी की नाही, की पब्लिश करावी की नाही. पण नंतर असा विचार केला आम्ही घरी आल्यावर की आता चला चॅनल तर चालू केलं आहे, जी रियालिटी आहे ती सगळ्यांना दाखवतोय आणि त्यात काय रियालिटी, तर असं वाटलं की हेही तुम्हाला सांगावी की असा किस्सा आमच्यासोबत घडला.
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Youtube चॅनलमध्ये. ही ब्रेकफास्ट टाईम आहे माझा. थोडेसे ड्रायफ्रूट्स, एक चमचा पीनट बटर, एक केळी आणि फेवरेट माझी ब्लॅक कॉफी. हे बघा, आमचं लेकरू अजून पण झोपलं आहे. रात्री लवकर झोपत नाही आणि सकाळी लवकर उठत नाही. दादू, गुड मॉर्निंग. कधी उठायचं? झोप नाही आली? झोप झोप झोप. Priyanka, good morning.
Good morning.
काय आज काय तयारी स्वयंपाकाची?
आज आहे काळी वांग्याची भाजी.
हां.
चला मैत्रिणींनो, तर आज आहे आता भाजी करण्याची वेळ. मी करते काळी वांग्याची भाजी. त्यासाठी मी इथे घेतले भाजलेला कांदा, खोबरं, हिरवी मिरची, धने, हे खुरसणी आहे आणि कोथिंबीर, आलं आणि वांगे. तर वांगे सगळी चिरून घ्यायची आहे आणि आपण हे सर्व जिन्नस आता भाजून घेणार आहे तव्यावर. तेलामध्ये ते व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची. मी हे सगळं असं भाजून घेतलं आहे तव्यावर आणि याच्यामध्ये फक्त हळद ॲड केली आहे. याच्यामध्ये आपण जे काल पूजेला धने वापरले तर त्याचाही चांगला वापर होऊन जातो, म्हणजे कोणती गोष्ट वेस्ट नाही होत. आणि इकडे कढईमध्ये वांगी परतायला टाकली तेलामध्ये हळद टाकून. याने काय होते की जी वांगे आहेत ती व्यवस्थित शिजली जातात. तर त्याच्यात थोडंसं पाणी टाकून त्याच्यावर झाकण ठेवून थोडंसं वाफवून घ्यायचं आणि मग नंतर गॅस बंद करून जेव्हा मसाला परतल तेव्हा वांगी टाकायची. तर मी आता मसाला परतून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये टाकायचा आहे हा घरगुती मसाला जो आम्ही बनवलेला आहे आणि मीठ टाकायचं आहे. मी जास्त तर हिरवी मिरचीचा वापर केला आहे कारण आमच्या घरामध्ये काळी भाजी जास्त मसाल्याची आवडत नाही आणि म्हणून कमी मसालेदार होते. त्यामध्ये आपण परतून घेतलेली वांगी मिक्स करायची आहे. त्यात आता पाणी ओतायचं आहे. तर मी पाणी गरम करून घेतलं. याचं कारण असं की गरम पाण्यामुळे तरी जी असते भाजीची ती जात नाही, म्हणून ज्याला तरी आवडत असेल त्यांनी भाजीला नेहमी गरम पाणी टाकायचं. भाजी चविष्ट होते आणि जी तरी आहे ती टिकून राहते.
क्योंकि आज है मेरा एनुअल फंक्शन, तो गाइस अभी मेरे को 1 बजे स्कूल जाना है और उस टाइम मेरा एनुअल फंक्शन होगा।
दिवाली की लाइटिंग देखने के लिए. तर थोडी कामाची घाई आहे, आज बाहेर जायचे, त्याच्यामुळे Priyanka मशीनमध्ये टाकते कपडे. 2 वाजत आले आहेत. दुपारचं जेवण करतोय आम्ही. जेवायला बसलोय आता आम्ही. मस्त काळी वांग्याची भाजी, भाकरी, सगळेजण बसलो जेवायला. <laughs>
चला तर आता जाऊया बाहेर शॉपिंग करायला. काही कपडे आणि पूजेचं सामान घ्यायचं आहे तर ते घेऊया आणि मग नंतर भेटूया.
खरेदी करून आद्विक खूप चिडचिड करत होता आणि त्याला भूक पण लागली होती. मग त्यांनी चहा आणि क्रीम रोल घेतला आणि आम्ही दोघांनी पण चहा घेतला.
तर मित्रांनो, रात्रीचे वाजले 11:30. आम्ही आत्ताच घरी आलो आहे शॉपिंग करून. तर मित्रांनो, फायनली आलो आम्ही आता घरी. खूप उशीर झाला आहे, 11:30 वाजून गेलेत. सगळीकडेच गर्दी होती, कपड्याच्या दुकानात गर्दी, रस्त्यावर गर्दी, हॉटेलमध्ये गर्दी, त्याच्यामुळे उशीर झाला आहे. बघू शकता बाई, शॉपिंग केली आम्ही. आणि आज आमच्यासोबत एक किस्सा झाला आहे, तुम्हाला सांगायचा आहे तो आता. नेमकं शॉपिंग झाली आमची कपड्याची आणि आम्ही निघणार होतो घरी किंवा मग बाहेर जेवायला, पण बाईक चालू करतो, बाईक चालूच होत नव्हती माझी. तिची नंतर कळालं का तिची एक्सलेटर केबल तुटली आणि 10 वाजून गेल्यामुळं एकसुद्धा गॅरेज चालू नव्हतं. हायवेचं नव्हतं, वाघोलीचं नव्हतं, कोणतंच गॅरेज चालू नव्हतं. त्याच्यानंतर एका गॅरेजवाल्याला फोन केला आम्ही, तो म्हणे इथं गॅरेज चालूच नाही भेटणार कुठं तुम्हाला, तर तुम्हाला बाईक सोडून जावं लागेल आज रात्री आणि उद्या सकाळी पिक करावं लागेल, तोपर्यंत रिपेअर करून ठेवलं तो सकाळी. मग आम्ही गाडी तिथं लावली, हॉटेलला जेवायला गेलो आणि भावाला फोन केला, तो पण बाहेरच होता अक्षय. मग आमचं जेवण होईपर्यंत तो आला, त्याने आम्हाला पिक केलं. मग आत्ता आम्ही घरी आलो आहे. <laughs> त्यामुळे खूपच बाईक लोटावं लागली, तो मेन प्रॉब्लेम होता आम्हाला. सगळे शॉपिंगचे बॅग, Priyanka, आद्विक, आणि शूट नाही करू शकलो कारण नाही बरं वाटलं नाही का, बाईक लोटताना कसं शूट करणार, आणि टेन्शन होतं गॅरेज चालू असेल का नसेल. 10 वाजून गेले, उशीर झाला होता, गर्दी पण होती रस्त्याला, त्याच्यामुळे शूट नाही करू शकलो. तर उद्या जाईल मी, गाडी पिक करेल ती.
आणि मी शूट नाही केलं याचं कारण म्हणजे खरं तर मला आधी असं वाटलं की ही गोष्ट सगळ्यांना अशी दाखवावी की नाही, की पब्लिश करावी की नाही. पण नंतर असा विचार केला आम्ही घरी आल्यावर की आता चला चॅनल तर चालू केलंय, जी रियालिटी आहे ती सगळ्यांना दाखवतोय आणि त्यात काय रियालिटी, तर असं वाटलं की हेही तुम्हाला सांगावी की असा किस्सा आमच्यासोबत घडला. की भाऊ काल त्यांच्या ऑफिसच्या फंक्शनसाठी बाहेर गेलेले होते, तर ती एक गोष्ट चांगली झाली की आमचे जेवण वगैरे होईपर्यंत ते तिकडून आले आणि मग आम्ही सोबत कारमध्ये घरी आलो. झालं तर शॉपिंगच्या बाबतीत सांगायचं म्हणजे की एक अनुभव माझा असा आलाय की आपली जी शॉपिंग असते, आपण म्हणतो की चला Diwali आली मग करूयात, तर शॉपिंग ही Diwali च्या तोंडावर न करता थोडीशी अगोदर केली पाहिजे.
बरोबर.
कारण की आम्ही जर शॉपमध्ये गेलो होतो ना, तर अक्षरशः शॉपमध्ये असं साड्या, ड्रेस असं दाखवतच नव्हते आणि स्वतःच्या हाताने पण घेऊन दाखवणार नाही. ते डिरेक्टली म्हणायचे की आमचं खूप हे, आम्हाला कपड्यांचे घडे वगैरे घालायचे आहे, इथे माणसंच नाही दाखवायला. आणि जो आहे माल तो पण उपलब्ध जास्त काय नव्हता आणि प्राईस इतका वाढून होता की नॉर्मली आपण मध्ये जर साडी घ्यायला गेलो तर कमी पैशात पण आपल्याला चांगल्या साड्या वगैरे किंवा व्हरायटी जास्त बघायला भेटतात. पण काल आम्ही पाहिलं तर शॉप खूप मोठे मोठे होते, चांगले होते, पण तिथे दाखवायला लोकही नव्हते आणि प्रोडक्ट जे माल वगैरे होता कपड्यांचा तोही चांगला नव्हता आणि प्राईस पण खूप जास्त होता.
प्रत्येक ड्रेसची साडीची किंमत डबल होती जवळपास आणि समजा आवडले तरी तर तो साईज याच्यामध्ये अवेलेबल नव्हती.
हो, डबल म्हटले तरी चालेल. हो, आणि
त्याच्यामुळे तुम्हाला हेच सांगतो काही Diwali ची पुढच्या पुढे आता हे वर्ष तर गेले, पण पुढच्या वर्षीपासून कधी पण Diwali ची शॉपिंग करायची असेल, आम्ही मागच्या वेळेस पण धडा घेतला होता, पण यावेळेस काही नाही त्यातून शिकलो. पण तुम्ही लक्षात ठेवा पुढच्या वर्षीपासून, आणि आम्ही पण लक्षात ठेवेल का कधी पण Diwali ची शॉपिंग करताना कपड्याची ॲटलिस्ट तुम्ही ॲटलिस्ट 15 दिवस शॉपिंग करा कपड्यांची.
जेव्हा माल नवीन नवीन आलेला असतो त्यावेळेसच शॉपिंग करून घ्यायला पाहिजे, कारण की नंतर कसं असतं आवडत नाही तरी मग घ्यावं लागतं, कारण की आपल्या पूजेसाठी नवीन कपडे घालायचे असतात.
हां,
आता आम्ही जे शॉपिंग केली तर आम्ही पूजा करताना जे उद्या घालू ते तुम्हाला समजेलच.
चला तर मग मंडळी भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. खूप उशीर झाला आता, झोपायचं, सकाळी लवकर उठायचं आहे. तर thank you so much for watching guys. आणि तुम्ही आमच्या 2 व्हिडिओला दिलेलं रिस्पॉन्स आम्हाला खूप आवडला आहे. तर असंच आमचे व्हिडिओ बघत जा, Daily Vlogs बघत जा. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सपर्यंत शेअर करा. काही सजेशन असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा आम्हाला.
भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.
आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Good night.
शुभरात्री.